काल रात्री आहे ना, आमच्या इकडे खूप मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे रात्रीच लाईट गेलेली होती. सकाळपर्यंत तर काही लाईट आलेली नाही, म्हणून म्हटलं आपण आता गॅसवरच पाणी ठेवून मुलांना आंघोळ्या वगैरे घालून घ्यावा. तर पाणी इथे छान तापलेलं होतं, उकळून घेतलं आणि मुलांना आंघोळ्या वगैरे घालून घेतल्या आणि मुलांना आता त्यानंतर भूक लागलेली होती, म्हणून त्यांच्यासाठी आहे ना मोड आलेले मूग असतात तर त्याचे छान असे धपाटे बनवले. त्यासाठी मी काय केलं, मोड आलेले मूग, हिरवी मिरची, जिरे आणि लसूण छान असा मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि ज्वारीच्या पिठामध्ये धपाट्याचं जे पीठ असतं ना ते मी तयार करून घेतलं. पीठ जास्त पातळही नाही ते करायचं आणि जास्त घट्टही नाही, त्याचा व्यवस्थित असा गोळा तयार होईल आणि हाताला लावून आपण ते थापून घ्यायचं आणि नंतर तव्यामध्ये छान असं खरपूस धपाटे इथे छान मुलांसाठी मी भाजून घेतले आणि खरंच सांगते धपाटे खूप छान झाले होते. जर तुमचे मुलं मोड आलेले कडधान्य खात नसतील तर अशा पद्धतीने त्यांना पौष्टिक नाश्ता तुम्ही नक्की करून द्या. मुलांनी आहे ना पोटभर नाश्ता करून घेतला आणि त्यांच्यासोबत मी देखील पोटभर नाश्ता करून घेतला आणि जी काही आपली दिवसभराची कामे चालू असतात ना, तर त्या कामाला मी सुरुवात केली. तर सगळ्यात अगोदर तर बाहेर खूप आभाळ आलेलं होतं. पाऊस नजरेला दिसत नसला ना तरी पण पावसाची थुईथुई जरा जरा चालूच होती. मग मी त्याच्यामध्येच मग म्हटलं आपले कपडे सगळ्यात अगोदर धुवून घ्यावा, म्हणजे त्याच्यातलं पाणी तरी निघून जाईल, म्हणून मी कपडे वगैरे इथे धुवून घेतली. तसे मला कपडे नाहीच्या बराबरच होती, कारण काल ऊन पडलं होतं तर मी सगळी कपडे धुवून घेतलेली होती. आणि आज काय फक्त मुलांच्या अंगावरची कपडे, असे छोटे-मोठे कपडे होते ते मी इथे धुवून घेतले. आणि कपडे वगैरे बाहेर उन्हामध्ये टाकण्याचा काही प्रश्नच येत नव्हता, कारण पावसाची थुईथुई चालूच होती. आणि मग असेच पोर्चमध्ये मी कपडे वाळत घातले आणि हे सगळं काम होतंय की नाही तोपर्यंत दुपारच्या जेवणाची वेळ झाली. आणि आज जेवणामध्ये मी बनवलेलं होतं चपाती, भेंडी. आणि इथे तुम्ही पाहू शकता जरा तोंडी लावण्यासाठी ठेचा बनवून घेत होते. तर ठेचा बनवण्यासाठी आहे ना 8-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 लसणाच्या कांड्या असतात तर त्या मी घेतलेल्या आहेत. आणि मिरच्या छान कमी गॅसवरती छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आणि त्यामध्ये लसूण देखील हलका-हलका भाजून घ्यायचा. नंतर काय करायचं, लोखंडी तव्यामध्येच मी हा ठेचा बनवणार आहे आणि तांब्याच्या मदतीने बनवते आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, असा ठेचा तुम्ही एकदा करून पहा, खूप चवदार लागतो आणि जेवणाची जी आतुरता असते ना तर ती आपल्याला लागून जाते. इतका चवदार हा ठेचा बनतो.
तर तव्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि पहिल्यांदा मी मिरच्या अशा तांब्याच्या मदतीने बारीक करून घेतल्या. नंतर लसूण देखील छान असा बारीक करून घेतला आणि पहिल्यांदाच लगेच तेल टाकायचं नाही, थोडंसं असं बारीकसर करून घ्यायचं तव्यामध्ये. गरम गरम मिरच्या छान अशा पटकन बारीक होतात. थंड झाल्यास तितक्या लवकर बारीक होत नाही, पण आपण जेव्हा गरम गरम असं तांब्याच्या मदतीने तो ठेचा करतो ना, तर तो पटकन बारीक होतो. आणि छान असा मी इथे बारीक करत आहे. आणि आता त्यामध्ये काय करते, तेल वगैरे नंतर टाकून घेतलं आणि हा ठेचा मी एका प्लेटमध्ये काढला. तर तुम्ही पहा, तोंडाला पाणी सुटेल इतका चवदार हा ठेचा झालेला होता. आणि खरं सांगते, जेवणामध्ये देखील आपण 2 घास जास्तच खातो. आणि त्यानंतर आहे ना, खरंच ठेच्यासोबत आहे ना भाकर बनवायला पाहिजे होती, कारण मुलांचा हट्ट चाललेला होता का नाही मम्मी आज तू चपातीच बनव. तर मग मी इथे चपातीच बनवली. त्यांच्यासाठीही चपाती बनवली आणि माझ्यासाठीही मी इथे चपाती बनवली. म्हटलं दुसऱ्या वेळेस आपण जेव्हा कधी ठेचा बनवू ना, तर त्यावेळेस भाकरी बनवू, असा नंतर विचार केला, कारण डबल डबल कामं आपल्याला पण करावीशी वाटत नाहीत. आणि म्हणून मग मी हा निर्णय घेतला की आज चपातीसोबतच चपाती, भेंडी आणि ठेचाच खायचा. जेवण वगैरे आमचं पोटभर झालं आणि जास्तीच्या कामामध्ये आहे ना, मला एक ट्रॉली क्लीन करायची होती, किचन ट्रॉली जी जाळी असते ना, तर ती मला आज इथे साफ करून घ्यायची होती. तर ट्रॉलीमध्ये आहे ना, कुठली जास्त खराब ट्रॉली होत असेल ना, तर ते चमचे वगैरे असतात ना बारीक-बारीक पळी उलथानं, तर ती जी ट्रॉली असते का ती सारखी-सारखी जास्त खराब होत असते. ती महिन्यातून एकदा किंवा दोनदा तर अशा प्रकारे साफच करावी लागते. बाकीच्या ज्या ट्रॉल्या आहेत ना, तर ती कमी खराब होतात, पण ही जी ट्रॉली असते ना, ही जास्त पटपट पटपट लवकर लवकर खराब होत असते. म्हणून हिलाच मी सतत घासण्यासाठी काढत असते. तर इथे पहा, छान अशी ट्रॉली मी स्वच्छ घासून धुवून घेतलेली आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, काहीतरी हे एक्स्ट्राचं काम काढताना आहे ना, थोडंसं आपल्याला कंटाळा वाटतो, पण ज्यावेळेस आपण हे सगळं काम करतो ना, तर आपल्याला खरंच खूप आनंद होतो. आणि आपलं एक्स्ट्राचं जे काम आपण ठरवलेलं असतो ना, ते काम ज्यावेळेस पूर्ण होतं ना, तर त्याचा आनंद वेगळाच होतो. इथं मुलांचं चालू होतं खेळणं. आणि सांगायचं झाल्यास आहे ना, तर आजकालची जी पिढी आहे ना, हे छोटे-छोटे जे मुलं आहेत ना आजकालचे, इतके हुशार आहेत आणि नवीन गोष्टी ते इतक्या लवकर अवगत करतात ना, तर तुम्हाला कायच सांगू. आता तुम्ही पुढे पहा, जनगण मन राष्ट्रगीत तो कसा बासुरीवरती वाजवतोय.
खूप चांगला त्याने इथे प्रयत्न केला होता आणि खरं सांगायचं झालं ना तर मला देखील माहीत नव्हतं का तो इतका छान वाजवतोय, पण अचानक तो वाजवत होता आणि त्याला मी सहज म्हणलं, तू राष्ट्रगीत जनगणमन वाजवशील का? तर मग त्यांनी म्हटलं, हो मम्मी मी वाजवू शकतो. तर त्याने हा छोटासा प्रयत्न केला. खरंच सांगते, मुलांमध्ये आजकालच्या खरंच खूप पुढे आहेत. आपल्याही वेळेस आहे ना बासुरी वगैरे होती, पण कधी असं वाटलं नाही की त्यावरती असे जनगणमन म्हणा किंवा दुसरे गाणे आपल्याला वाजवता आलेत. पण असो, आजकालची पिढी ही हुशारच आहे आणि आपण सोशल मीडियावर पाहतो देखील, खूप छोटे छोटे मुलं असतात पण त्यांच्या अंगामध्ये खूप कलागुण असतात आणि यामुळेच आता हे लेकरं आहेत ना एकदमच हुशार झालेली आहेत. नवीन नवीन गोष्टी ते पटकन आत्मसात करतात. मुलं आता त्यांना ट्युशनला मी पाठवून दिलं आणि ते जे खेळ वगैरे खेळत होते ना तर ते मी आवरून दिलं आणि खेळ जे खेळत होते ना तर त्याच्यामध्ये मला अशी छोटीशी खेळणी सापडली आणि इतकी क्यूट होती ती आणि फक्त दोन बोटातच माझ्या मावत होती, इतकीशी सुंदर होती. आणि मी देखील असंच झाडता झाडता ती माझ्या नजरेस पडली. म्हटलं तुमच्यासोबत देखील शेअर करावं. आणि घरात असताना आहे ना मी अशाच छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आनंद शोधत असते आणि माझा दिवस आहे ना छान असा आनंदात घालवण्याचा प्रयत्न करत असते. अपेक्षा करते आजचाही व्हिडिओ तुम्हाला नेहमीप्रमाणे आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.